तरी राज ठाकरेंचं जे मराठी कार्ड, एक भावनिक आवाहन, कुठेतरी त्याचा फायदा उद्धव ठाकरेंना झाला असं एकंदरीत चित्र महाराष्ट्रात, मुंबईत तरी दिसतंय. कारण का जे आकडे अपेक्षित होते त्यापेक्षाही जास्त आकडे आता ठाकरे बंधूंचे येताना दिसत आहेत. यावर काय इमोशनल कार्ड चाललं असं वाटतं तुम्हाला?
नाही बघा, शेवटी काय बघा, मुंबईकरांचा कौल आम्ही मान्य केलेला आहे. मतदारांचा कौल मान्य करणारे आम्ही लोक आहोत. त्यामुळे आता जिथं जिथं ज्या पद्धतीने समीकरणं झाली, जिथं जिथं ज्याप्रमाणे यश मिळालेलं आहे, हे मोठं यश आहे, हे मोठं यश आहे. गेली 20-25 वर्ष ज्यांनी मुंबईमध्ये कारभार केला त्यांच्या कारभारावर सगळे एकत्र येऊन सुद्धा की लोकांनी नाराजी व्यक्त केलीच ना. शिवसेना आणि भाजपाला या ठिकाणी बहुमत दिलंच ना.
या बहुमताच्या पाठीमागे
दादरमध्ये प्रामुख्याने दादरमध्ये सरवणकर जे आहेत ते तिकडे त्यांना यश मिळत नाही, ते तिथे हारतात. कारण का बराच वेळ ते प्रयत्न करत होते, रिकाउंटिंगला गेले, पण शेवटी
शेवटी काय, जनमताचा कौल जो आहे तो कौल आम्ही मान्य केलेला आहे. तिथे कुठे काही त्रुटी राहिल्या, काय झाल्या त्या ठीक आहे, बघता येईल त्या, परंतु जनतेने दिलेला कौल आम्ही मान्य केलेला आहे. मुंबईकरांनी दिलेला कौल मान्य केला आहे. मुंबईकरांनी हे म्हणजे शिवसेना भाजपा युतीला बहुमत दिलं आहे, हे महत्त्वाचं आहे.
तर दोन
महिला वोट बँकचा किती रोल आहे याच्यामध्ये?
महिला लाडक्या बहिणींचा, लाडक्या बहिणींचा आहेच ना, त्यामुळे लाडक्या बहिणींचं योगदान आहेच.
लाडक्या बहिणी.
लाडक्या बहिणी कधी विसरणार नाहीत.
तर मीरा भाईंदर आणि नवी मुंबई असे दोन ठिकाणी जर तुम्ही एकमेकांची तुलना करता, मीरा भाईंदरमध्ये भाजप मोठा भाव झालेला आहे आणि नवी मुंबईमध्ये पण भाजप मोठा भाव आहे. तिकडे काय परिस्थिती, काय ठरवलं?
अजून काय ठरवले? अजून तर निकाल येत आहे. निकाल सगळे आल्यानंतर ठरवू ना. एवढे अजून मतमोजणी सुरू आहे, सगळं आहे.
युती कराल तिकडे?
ते अजून तर ते सगळे निकाल तर येऊ द्या.
ठाकरे बंधूंनी जर तुम्हाला सोबत घेतलं तर तुम्ही सत्तेत जाणार का?
नाही, आमचा बघा अजेंडा साफ आहे, स्वच्छ आहे. बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे चाललो आहे. त्यामुळे शिवसेना भाजपा युती आमची ही आताची नाही आहे आणि त्यामुळे आमची विचारधारा एक आहे आणि विचारधारेबरोबर कधी तडजोड होणार नाही.
सर, जिस तरीके के चुनाव के नतीजे हम देख रहे हैं, चुनाव